maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
डॉ. बाबासाहेब_आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्याला फाशी द्या, वकील संघटनेची मागणी. भारत देशातील सर्व जनता भारतीय प्रजासत्ताकाचा 76वा दिवस उत्साहात साजरा करत असताना पंजाब राज्यातील ऐतिहासिक अमृतसर शहरातील विकृत मानसिकतेचा आकाश सिंग वयवर्ष 30 या युवकानं भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉ. बाबासाहेब_आंबेडकर यांच्या 30 फूट उंच पूर्णाकृती पुतळा आणि त्यासमोरील संविधान प्रतिमेची हातोडीनं तोडफोड करून विटंबना केली. या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक 29 जानेवारी रोजी Hingoliच्या कळमनुरी येथील डॉ. बाबासाहेब_आंबेडकर ॲडव्होकेट असोसिएशन यांच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना उपविभागीय अधिकारी प्रतिभा भुते यांच्यामार्फत निवेदन देऊन आरोपी आकाश सिंग याच्या विरुद्ध देशद्रोह आणि अवमानाचा खटला चालवून फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
26 जानेवारीला 2025 रोजी संपूर्ण भारतामध्ये प्रजासत्ताकाचा 76वा दिन उत्साहात साजरा होत असताना पंजाबमधील अमृतसर येथे डॉ. बाबासाहेब_आंबेडकर यांच्या 30 फूट उंच असलेल्या पुतळ्याची अवमानना करण्याचं कृत्य एका विचित्र मानसिकतेच्या आकाश सिंग यांनी केलं आणि बाबासाहेब_आंबेडकरांचा पुतळा आणि त्यासमोर असलेला संविधानाच्या प्रतिमेची त्यांनी हातोड्याने तोडफोड केली. आणि ही पण घटना ज्यावेळेस 26 जानेवारी म्हणजे आम्ही प्रजासत्ताक दिन साजरा करत होतो या दिवशी झाली, याचा आम्ही निषेध म्हणून आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन दिलेलं आहे. आणि डॉ. बाबासाहेब_आंबेडकर ॲडव्होकेट असोसिएशन कळमनुरीच्या वतीनं आम्ही आवाहन केलेलं आहे पंतप्रधानांना की या आकाश सिंगला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अन्यथा कळमनुरीच नाही तर अख्ख्या maharashtraमध्ये या घटनेच्या निषेधार्थ मोठं वकिलांच्या माध्यमातून एक जनचळवळ केल्या जाईल. आणि आपण बघतो परभणीची ताजी घटना असताना पुन्हा पंजाब या ठिकाणी अमृतसरला घटना घडते, म्हणजे या सत्तेमध्ये असलेलं जे काही सरकार आहे हे डॉ. बाबासाहेब_आंबेडकर संविधान विरोधी आणि फुले शाहू आंबेडकर विचाराच्या, भगतसिंग आणि पेरियार स्वामीच्या विचाराच्या विरोधातला आहे हे याच्यावरून सिद्ध होते. म्हणून आम्ही एक सतर्क वकील म्हणून आम्ही या ठिकाणी आज SDO Bhute मॅडमच्या माध्यमातून पंतप्रधान निवेदन दिलेलं आहे. यांच्या विरोधामध्ये जर कारवाई नाही केली तर आम्ही पुन्हा याच ठिकाणी तीव्र आंदोलन करण्याचा आम्ही या ठिकाणी निश्चय केलेला आहे.
News15 मराठीसाठी प्रतिनिधी नारायण काळे, Hingoli.